गेल्या काही दिवसांपासून बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या हत्या प्रकरणात काहींना अटक करण्यात आली असून या हत्येचा राजकीय संबंध असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तशातच आजपासून नागपुरात सुरू झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात हा मुद्दा मांडला. बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करावी.
मी 289च्या मार्फत एक विषय आपल्यासमोर मांडू इच्छितो. बीडमध्ये मागच्या आठवड्यामध्ये 9 डिसेंबर रोजी एक घटना घडली. एक केज तालुक्यातील जो गाव आहे, या गावातील एक सरपंच आहे संतोष अण्णा देशमुख, आणि या संतोष अण्णा देशमुखांचा खून करण्यात आला. खून करत असताना जर या सगळ्या घटनेची पार्श्वभूमी जर बघितली तर यामध्ये एक या भागामध्ये कंपनी काम करते, Avada energy private limited company नावाची कंपनी, आणि या कंपनीमध्ये काही लोक 6 तारखेला घुसण्याचा प्रयत्न करत होते. तिथल्या वॉचमनला त्यांनी मारहाण केली. मारहाण केल्यानंतर कंपनी ज्या क्षेत्रात आहे त्या भागातील सरपंचाला तिथल्या वॉचमननी, तो त्या गावातला राहणार असल्यामुळे त्याला फोन करून बोलावलं आणि नंतर गावकरी आणि तिथल्या काही लोकांमध्ये बाचाबाची झाली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनाही जे लोक आले होते त्यांनी मारहाण केली आणि ही सगळी मारहाण झाल्यानंतर एक गुन्हा दाखल झाला आणि हा गुन्हा दाखल झाला आणि लगेच या गुन्ह्यात जामीन सुद्धा झाली. सभापती महोदय, इथले जे पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत यांचा पूर्ण निष्काळजीपणा. जामीन झाल्यानंतर हे पोलीस अधिकारी आरोपींसोबत बसले, उठले, चहापान झाले, याचे सुद्धा फोटोग्राफ्स व्हायरल झालेले आहेत. की जे पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीवर कारवाई करायची, आरोपीची जामीन झाल्यावर पोलीस अधिकारी त्यांच्याबरोबर पार्टी करतात, जेवण करतात, चहापान करतात. आणि असं असताना नंतर 2-3 दिवसानंतर खरं तर त्या वॉचमनची पूर्ण तक्रार सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली नाही. वॉचमन हा ॲट्रॉसिटी दाखल करा अशी मागणी करत होता, ती झाली नाही. 9 तारखेला या प्रकरणातील असलेले जे सरपंच आहेत, संतोष अण्णा म्हणून नाव आहे त्यांचं, अतिशय लोकप्रिय व्यक्ती आहे, कोणत्या पक्षाचा नाही आहे पण लोकप्रिय त्या गावामध्ये, त्या भागामध्ये. यांना या ठिकाणी रस्त्यावर केजचा जो टोल नाका इथं अडवलं गेलं सभापती महोदय, आणि अडवल्यानंतर यांना एका गाडीत बसवून घेऊन गेलं गेलं.
त्यांच्या सोबतचा एक व्यक्ती आणि त्यांनी त्यांच्या भावाला सूचना दिली. भाऊ पोलीस स्टेशनमध्ये गेला. मान्य मुख्यमंत्री महोदय, तक्रार दाखल करा मागणी केली. तक्रार दाखल न करता पोलीस अधिकाऱ्यांनी सातत्यानं चाल ढिकल केली. 10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले, अर्धा तास झाला, 1 तास झाला, 1.5 तास झाला, 2 तास झाला. 3 तासांनी या सरपंचाची हत्या झाल्याचा निरोप आला आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. सभापती महोदय, जर पोलीस गेल्या गेल्या तक्रार दाखल करून घेत नसतील आणि पोलीस जर सहकार्य करत असतील आरोपींना, सभापती महोदय, माझ्याकडे या घटनेचे फोटोग्राफ्स आहे. ज्या पद्धतीनं मारहाण झाली ती जर बघितली तर मला असं वाटतं हृदयाला सुद्धा पीळ येईल अशा पद्धतीनं मारहाण या सरपंचाला झालेली सभापती महोदय.